दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
आम्हाला निश्चित विश्वास आहे का मी जसं म्हटलं की प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी म्हणून Nashik ओळखल्या जाते. अयोध्येनंतर Nashik चं नाव घेतलं जातं प्रभू रामचंद्राबाबत आणि म्हणून या ठिकाणी ही जागा शिवसेनेला सुटल आणि प्रभू रामचंद्राच्या धनुष्यबाणाला त्या ठिकाणी त्या ठिकाणी सुटेल असा आम्हाला विश्वास आहे. प्रभू रामचंद्रांचं धनुष्यबाण हे शस्त्र आहे आणि म्हणून मला आम्हाला देखील निश्चित विश्वास आहे का ही जागा, Nashik ची जागा ही प्रभू रामचंद्राच्या कृपेमुळे ही शिवसेनेला सुटल आणि प्रभू रामचंद्राचे जे शस्त्र आहे ही धनुष्यबाण या ठिकाणी निशाणीला या ठिकाणी.